Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, भीमजयंती, रामनवमी, महावीर जयंती, हनुमान जयंती तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आठ एप्रिल रोजी सकाळी सव्वा नऊ ते सव्वा अकरा वाजता या दरम्यान शहरातून पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे नेतृत्व सदर रूट मार्च पोलीस स्टेशन शहर येथून सुरुवात होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बस स्टँड, शेगाव नाका, चांदमारी फैल, विकमशी चौक, बाळापूर फैल, गौतम चौक, भुसावळ चौक, निर्मल टर्निंग, सती फैल, बर्डे प्लॉट, दत्त मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोरून परत निर्मल टर्निंग, मस्तान चौक, राणा गेट, शिवाजी वेस, बोरीपुरा टर्निंग, संताजी महाराज पुतळा, फरशी, भगतसिंग चौक, एकबोटे चौक, टॉवर चौक आणि पोलीस स्टेशन खामगाव शहर येथे परत अशा मार्गाने रूट मार्च करण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये पोलीस स्टेशन खामगाव शहर, खामगाव ग्रामीण, शिवाजीनगर या तिन्ही पोलीस स्टेशनचे तीन पोलीस निरीक्षक, बारा दुय्यम अधिकारी, शंभर पोलीस अंमलदार, सीआयएफचे नव्वद अधिकारी आणि अंमलदार, केरळ पोलिसांचे नव्वद अधिकारी आणि अंमलदार, आरसीपीचे पंचवीस अंमलदार सामील झाले होते.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.